नमस्कार, Basic Maths with Pranali तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक बघा, कारण आपण शिकणार आहोत भागाकार. आता हा गुणाकार करताना दोन पद्धती आहेत. एकतर 27चा पाढा लिहून घ्या, एकतर असा पाढा लिहून घ्या, मग तुम्हाला ते गुणाकार करणं पण भाग आहे. तर पाढा पाठ असेल तर ठीक आहे, नसेल समजा 44, 54, 66 अशी संख्या आली तर तुम्हाला तो गुणाकार करत राहणं आणि 1 ते 10 लिहिणं गरजेचं आहे. तर आपण ह्या पद्धतीने आधी आपण भाग लावून बघूया. 27 19ला जाणार का? नाही जाणार. आपण इथे काय करायचं, 0 लिहून घ्यायचं, 19. मग आता 7 आला. आता 7 197 कुठे येणार? 7 27 आता 189. मग ह्यातून हे वजा होणार. किती उरले? 8 उरले. आता हे 82, 27 त्रिक 81. किती उरले? 1 उरला. आता 11 आहे, 0 येणार. आता इथे 11 आपण असं नाही बोलायचं की बाकी राहिले 11, नाही, कारण ह्या एकला तुम्ही भाग लावला नाहीये. जोपर्यंत शेवटच्या अंकाला भाग लागत नाही तोपर्यंत भागाकार पूर्ण होत नाही. तुम्ही म्हणाल की 11 आहे, झालं माझं गणित 77 आलं आणि 11 उरले, असं नाही. तुम्हाला इथे 0 द्यायचं आहे आणि इथून 0 वजा करून मग दाखवायचं आहे की इथे 11 उरले. आणि हा एक जर तुम्ही असंच लिहिलं असतं तर इकडे 0 गेला नसता आणि हा एक भाग लावायचा राहून गेला असता. आता 27 आहे ना, तर 19 तर ऑब्व्हियसली 27च्या पाड्यामध्ये येणारच नाही. आता 197 हे जर मला बघायचं असेल तर मी काय करणार, 27चा पुढचा राऊंड फिगरवाला अंक कोणता आहे? 30. एक तर 25 किंवा 30 असं कन्सिडर करायचं, ठीक आहे. तुम्हाला कुठले पण पाढे पाठ नसतील तरी 15च्या पुढे 15, 20, 25 आणि 30 याचे तरी पाढे तुम्ही पाठ करा, अशा वेळा उपयोगी पडतात. बघा कसे, आता 30चा पाढा आहे, 27च्या पुढची तुम्ही राऊंड फिगर तरी घ्या किंवा ज्याच्या एकक स्थानी 5 आहे अशी संख्या घ्या, एकतर 25 किंवा 30. आपण दोन्ही पण बघून घेऊया, तुम्हाला सांगते कसं करायचं गणित. आता हे 30 आहे, 30 गुणिले 6 किती येतात? 180 येतात. म्हणजे जर मला 197 शोधायचे असेल 27च्या पाढ्यामध्ये, तर एकतर मी कशाने गुणलं पाहिजे त्याला, 6ने किंवा त्याच्या पुढच्या संख्येने. मग 27 सक किती येतात? 162 येतात. किंवा त्याची पुढची संख्या बघायची, 27 आता किती येतात? 189. म्हणजे माझे इथे 7 लागणार. आता 82, 30 9 30 तरी किती येतात? 90 येतात. म्हणजे मी 27 गुणिले 3 तरी केले पाहिजेत किंवा 27 गुणिले 4 तरी केले पाहिजेत. 27 गुणिले 3 आपल्याला माहिती आहे 81.
राहिला एक. आता वरचा एक जो आहे त्याला आणला आणि 11ला पुन्हा 0 मला दाखवणं गरजेचं आहे. आला आपलं उत्तर. 25 पण सांगते म्हणजे तुम्हाला कळेल मी काय बोलते. समजा मी 25 कन्सिडर केली, मी काय बोलले, जवळची अशी संख्या ज्याच्या एकक स्थानी 5 आहे किंवा 0 आहे असा विचार करायचा. इथे कुठली पण संख्या असो. आता 25 आहे, 25 पाढा तुम्हाला पाठ असेल तर किती येतं? 25 7 175 येतात, बरोबर. मग गुणिले 7 किती झाले? 175, किंवा गुणिले 8 म्हणून किती येतात? 200 येतात. म्हणजे 27ला आपण 7ने किंवा 8ने गुणाकार करून बघायचा. आता आपण बघितले 27 7 189 येतं. हा तुम्हाला मी एक प्रकारचा शॉर्टकट सांगते, पण हा तुम्हाला विचार करून लिहायचा आहे. आता 25 त्रिक 75 म्हणजे 27 गुणिले 3 75 असणार किंवा 75च्या पुढची संख्या असणार किंवा 27 गुणिले 2 असणार, कारण 25 लहान 27 पेक्षा. मग पुन्हा आपण मगाशी केलं तसंच. ठीक आहे, तर ही पद्धत वापरा किंवा ही पद्धत वापरा. तुम्हाला यासाठी जरासा अंदाज घ्यावा लागेल, सराव करावा लागेल. असा गणित सोडवली तर तुम्हाला याचा अंदाज येऊ शकेल. आता 44 आहे, 44च्या जवळचा अंक कुठला घेणार आपण कन्सिडर करणार? 45 किंवा 40. म्हणजे 40 फार लांब आहे ना, 45 लगेच आहे, तर आपण 45 घ्यायचा. आता 45, 45 गुणे किती येतात? 90 येतात. हे तर साहजिक आहे ना. समजा तुम्हाला गुणिले 3 नाही आलं तर तुम्हाला गुणिले 4 माहिती काय असणार? 180 असणार. असा अंदाज लावायचा. हे सारखी आकडेमोड करून करून ती प्रॅक्टिस करून करून तुम्हाला येणार. त्यासाठी खूप प्रॅक्टिस करावी लागते. आता 44, आता 44 गुणिले 1 आहेत किंवा 44 गुणिले 2 असणार, बरोबर. किती येणार? 44 गुणिले 2 88 आहेत, म्हणजे ते काय येणार? 1 येणार, वजा 44. आता किती होणार सांगा मला ह्याच्यातून? 12 आणि ते झाले 6, म्हणजे 28 उरले. ठीक आहे, आता 28ला मी वरून 5 घेते, आता 285. आता तुम्हाला कळेल की मी काय बोलते. आता 45चा अंदाज घ्यायचा. 45 गुणिले 6 ने काय येणार? 270 येणार. कसे आले? 45, 90, 180, 270. कारण मला 45चा पाढा पाठ नसला तरी मला 9चा पाढा पाठ आहे. कळलं मी काय बोलते? तर 270. तर 45 270 असते, तर 44 काय असणार? गुणिले 6 किंवा गुणिले 7 असू शकतं. म्हणजे मी काय करते तुम्हाला कळलं का? ही पद्धत वापरून मला जे 44 गुणिले 4, 44 गुणिले 3 करावे लागणार होते ते मी टाळते, ते गणित मी टाळते. तर 44 किती येणार बघा, 6 चौक 24, 17 गे 2, 6 चौक 24 आणि 264, आणि 7 चौक 28, 17 गे 2, 7 चौक 28, 308. ठीक आहे, हे का आले? कारण 308 285 पेक्षा मोठे आहे, आपण लहान संख्या घेणार. आता ह्यातून किती उरले? 21 उरले. वरती किती आहे? 6 आहे. आता 264 6 ने आले होते, तर मी काय करणार?
44 गुणिले 5 करून बघणार. किती येतात बघा, 5 चौक 20, हातच्याला गेले 2, 220. ही पण संख्या मोठी आहे, म्हणजे मला काय करावं लागणार? 44 गुणिले 4 करावे लागणार. 4 चौक 16, हाताला गेला 1, 4 चौक 16 आणि 176. कळलं कसं आलं? इथे 40 बाकी राहिली आणि हा भागाकार आला. तुम्हाला समजत नसेल तर विसरून जा, 44चा पाढा लिहा आणि हा भागाकार करा. थोडा वेळ लागेल पण तुमचं उत्तर चुकणार नाही. पण तुम्हाला वेळ कमी करायचा असेल स्वतःचा स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी किंवा ऑलिम्पियाडसाठी तर तुम्ही असा अंदाज लावू शकता. बघा ह्याच्यामध्ये काय झालं, मला गुणिले 8 गुणिले 9 ची गरजच नाही लागली, गुणिले 3 ची पण मला गरज नाही लागली, मी तेवढे गुणाकार माझे वाचवले. याचा हा फायदा आहे. जर तुम्हाला समजत असेल तर पुन्हा व्हिडिओ बघून ही समजून घ्या आणि नसेल समजत तर साधा आपला आपण जसं पाढा लिहितो प्रत्येकाचा तसा पाढा लिहून करा. 80 आहे तर मी 85 कन्सिडर करू शकते किंवा 90 कन्सिडर करू शकते, आपल्यावर आहे. आता मी 85 करते कारण 85 जवळचा अंक आहे 86ला. 85चं काय येणार बघा, 170 येणार. 17 5 85, 17 10 170. मग 17चा मला 85चा पुढचं माहिती नाहीये किंवा मी बेरीज केली समजा 170 मध्ये 85 मी मिळवले तर किती आले? 255 आले आणि 17 दुने 34. हे तर अगदी सोपं आहे. आता बघा इथे किती आहे? 3. 85 गुणिले 3 हा आकडा जवळ येतो, म्हणजे मी काय करणार, 86ला पण गुणिले 3 करणार. 3 चाक 18, हातला गेला 1, 8 त्रिक 24 आणि 1 25, 25 त्रिक 258. किती येणार वजाबाकी ह्यांची? 14तून 8 गेले 6, 7तून 26. ठीक आहे. आता या 26 मध्ये काय मिळवणार मी? 9 मिळवणार, 269. आता बघा हा आकडा पण काय 258च्या जवळचा आला. 11 म्हणजे 33 तुमचा भागाकार आला आणि 11 तुमची बाकी उरली. ही पद्धत तुम्हाला कळते का? याने काय झालं समजलं तुम्हाला? मला गुणाकार करत बसावा लागला नाही. ठीक आहे. किंवा गुणाकार करत असेल तर तुम्ही आधी फक्त 3 अंकांचे गुणाकार करायचा, इकडे किती जमतो तो बघायचा. ज्यावेळी तुम्हाला कळेल की मोठी संख्या येत आहे त्यावेळेला तुम्ही आणखी गुणाकार करा. अगदी सरळ 10च्या 10 लिहायची गरज नाहीये. आधी तुम्ही 86 गुणिले 1 2 3 करून ठेवायचे. इथे किती भाग लागत आहे, मोठी संख्या लागते का, हे बघून हे ठरवून पुढची संख्या लिहायची. ठीक आहे. आता आपण ती पाढ्यांची पद्धत करून बघूया. हा, 52 एके 52. जसं तुम्हाला बोलले सगळा पाढा लिहायचा नाही, आधी गरजेपुरता संख्या लिहून ठेवायच्या. 3 पर्यंत फक्त लिहायचं, त्यानंतर ठरवायचं. आता बघा 68 आला पहिला आकडा, म्हणजे 52 एके 52च होणार. किती उरले? 16 उरले. 167 आले. मग आता 167 कसे होणार? 52 त्रिक 156 आणि पुन्हा आपला वरचा शून्य आहेच. किती झाले? 2, 104, 6. म्हणजे 52 कागदांच्या 132 वह्या बनतील आणि 6 कागद उरतील. तर तुम्हाला कळलं असेल भागाकार कसा करायचा. थोडंसं तुम्हाला कठीण वाटेल, एक तर सोपं पाहिजे असेल तर तुम्ही सरळ ते गुणाकार करत लिहायचं. ठीक आहे. आणि तुम्हाला शॉर्टकट हवा असेल किंवा कमी वेळेत भागाकार करायचा असेल तर तुम्ही सांगितलेली पद्धत थोडा विचार करून वापरा. पण ती कळली नसेल तर ती पूर्णपणे विसरून जा आणि पाढ्यांवरतीच भर द्या. ठीक आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.